ते फिरतोय आम्ही, मी आणि पक्या. गणपती बाप्पांचं दर्शन झालंय आणि ही इथे आपण बघू शकतो IT company बघा, काय जबरदस्त काम चालू आहे बाबा. हे मायानगरी आहे भाई मुंबई. आणि इथे इथे आपले स्वामी दिसतात आपल्याला. कुठे पण जा, आपले स्वामी आपल्या पाठीशी आहेत. अरे इथे पण आहेत आणि इथे पण आहेतच. हे बघा. नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. आज आपण चाललेलो आहोत मुंबईतील कांदेवाडीच्या गिरगावच्या मठामध्ये आणि आता आपण कर्जतवरून निघत आहोत. तर स्वामींचं दर्शन घेऊन मंत्रमुग्ध होऊया. आज आपण मी आणि माझा मित्र आहे माझ्यासोबत. तर बघूया आता आपण निघूया कांदेवाडीकडे स्वामींच्या दर्शनाला. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ना आता आपण पोहोचलेलो आहोत कर्जत स्टेशनला आणि पक्याबाई सुद्धा आलेला आणि ट्रेन सुद्धा आमची आलेली आहे. आता आपण चाललो गिरगावला. गिरगावच्या कांदेवाडीच्या मठामध्ये आपण जाऊन स्वामींचं दर्शन घेऊया. ओम स्वामीराम. फायनली ट्रेन झालेली आहे चालू आणि पक्केबाई बसलेला इथे समोर आणि अख्खी आमची ट्रेन खाली आहे. खाली म्हणजे बदलापूरला जाईपर्यंत इथे जंगराजंगरी होणार आहे. पक्याबाई वन मॅन शो खेचतोय आणि आता आपण निघालोय स्वामींच्या मठामध्ये कांदेवाडीला आणि त्याच्या आधी आपण सिद्धिविनायकाचं दर्शन घेणार आहोत. फायनली आता आपण पोचलेलो आहोत दादरला आणि दादरच्या सिद्धिविनायकाचं आपण दर्शन घेणार आहोत. तर दादरचं सिद्धिविनायकाचं दर्शन घेऊन आपण जाणार आहोत ते स्वामींच्या मठामध्ये. आता आपण दादरमध्ये आहोत आणि दादरमध्ये <clears throat> मुंबईमध्ये आल्यानंतर भल्या मोठ्या बिल्डिंगी तर आपल्याला दिसणारच आहेत. पक्या आहे, मी आहे. गणपती बाप्पांचं दर्शन घेऊ आता आपण थोड्याच वेळामध्ये. फुटपाथ फुटपाथ आहे का कुठे? तर जीवनामध्ये तुम्ही फिरला नाही तर काहीच बघितलेलं नाही दुनियादारी. जिथे येईल मनामध्ये तिथे फिरून घ्यायचं. आपण पोचलो इथे सिद्धिविनायकाला ना, सिद्धिविनायकाचं दर्शन घेऊन आपण मंत्रमुग्ध होऊया. आता इथून संपूर्ण दुकानं चालू झालेली आहेत. सिद्धिविनायका महिमा तुझा, तुझ्या जीवावर धंदा माझा. आता आपण डायरेक्ट मंदिराच्या इथे भेटूया. आता आपण मंदिरामध्ये एंटर झालेलो आहोत ना, प्रसाद सुद्धा आपल्यासोबत आहे. गणपती बाप्पांची सुंदर अशी मूर्ती तिथे आपल्याला दिसते पाठीमागे. आणि गणपती बाप्पांचं आता दर्शन झाल्यानंतरच आपण भेटूया. तर आजूबाजूचा परिसर तुम्हाला दाखवेल मी थोड्याच वेळामध्ये.
फायनली आपलं सिद्धिविनायकाचं दर्शन झालेलं आहे, पक्याबाईचं सुद्धा दर्शन झालेलं आहे. आता हे सिद्धिविनायकाची बाजारपेठ आहे मस्तपैकी, बघू आपण. तर आता आपण चाललेलो आहोत प्रसाद काउंटरची इकडे. प्रसाद काउंटर त्या साईडला आहे तिकडे संपूर्ण बाजारपेठ. सिद्धिविनायका महिमा तुझा काय बाकी आहे. झालं दर्शन, कसं झालं?
एकदम मस्त.
फायनली आपण प्रसाद घेऊन निघालेलो आहोत आणि हा सिद्धिविनायकाचा प्रसाद आहे लाडूचा आणि हा संपूर्ण एरिया आहे सिद्धिविनायकाचा. थोड्या दिवसामध्ये आपले सुद्धा 1000 सबस्क्रायबर होतील आणि आपण 1000 सबस्क्रायबर झाल्यानंतर सुद्धा बाप्पांच्या दर्शनाला येऊ. हे बघा.
100%.
आणि हजाराचे बघता बघता लाख होऊ दे हीच विनंती आहे. <laughs> तर चला आपण भेटूया आता स्वामींच्या मंदिरामध्ये जाणार आहोत आपण कांदेवाडीला. चला गणपती बाप्पा मोरया. मी आणि पक्या गणपती बाप्पांचं दर्शन झालंय आणि ही इथे आपण बघू शकतो IT company बघा, काय जबरदस्त काम चालू आहे बाबा. हे मायानगरी आहे भाई मुंबई. आणि इथे आपले स्वामी दिसतात आपल्याला. कुठे पण जा आपले स्वामी आपल्या पाठीशी आहेत. अरे इथे पण आहेत आणि इथे पण आहेतच. हे बघा अक्कलकोटचे स्वामी समर्थ, म्हणजे काय बोलणार मी स्वामींविषयी. आता आपल्याला जायचंय कांदेवाडीला आणि आता पक्या आणि मी निघालेलोच आहे. तर चला आपण दर्शन घेऊ स्वामींचं, मन तृप्त करून टाकू. स्वामी सुतांच्या मठामध्ये मला बरीच वर्ष झाली जायचं होतं आणि योगायोगाने तो योग आता आलेला आहे, तर आपण जाऊया स्वामींचं दर्शन घेऊया. आता आपण चाललोय ते दादरच्या स्वामी समर्थांच्या मठामध्ये आणि इथून दिसतंय आपल्याला ते शिवाजी पार्कला राईटला जातो आणि ते शिवसेना भवन आहे त्या साईडला पाठीमागे बघतो आपण ते. फायनली आपण स्वामींच्या मठात पोहोचलोय, स्वामींचं दर्शन घेतलं आणि व्हिडिओ आणि फोटो अलाउड नसल्यामुळे आपण ते काही केलं नाही. आता स्वामींचा प्रसादसुद्धा आम्हाला मिळालेला आहे. तर आता आपण निघू आपल्या कांदेवाडीच्या मठाकडे. आता आपण इथनं जाणार आहोत दादर स्टेशन आणि तिथनं मग कांदेवाडीच्या मठामध्ये जाणार आहोत गिरगावला. चला श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन गुरुदेव दत्त, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. फायनली मित्रांनो आपण येऊन पोहोचलो इथे शिवसेना भवनाची इथे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे इथूनच मुंबई नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचं केंद्र हलवत होते, ते जे शिवसेना भवन आहे. तर आता आपण जाऊया आता दादरच्या स्टेशनला आणि तिथून आपण कांदेवाडीत जाणार आहोत. बघता बघता दादरच्या फुलमंडईला आलोय आणि भयान अशी गर्दी आहे. बघतोय आपण चेपाचेपी चालू आहे कार्यक्रमाचा. तर पक्या सुद्धा आपल्याकडे बघतोय, फुल लोटालोटी चालू आहे, चल पटापट कार्यक्रम चालू आहे. तर आता आम्ही चाललो आहोत मामा केने ना, मामा केनेकडे जेवायला चाललोय.
मामा केणे.
तर बघूया आपण मामा केनेकडे काय काय चांगले चांगले स्पेशल आहेत आयटम बघूया. हा मामा केने आलेले आहेत. मामा केने हे स्वामींचं झालं लागलं आपल्या मस्त.
हे मामा केने आहेत तिथे, बघू आपण. फायनली आपण आलेलो आहोत मामा केने यांच्या हॉटेलमध्ये आणि मामा केने यांच्या हॉटेलमध्ये आपण भजी आणि कांदा भजी आणि बटाटा भजी मागवलेली आहे. आणि पक्याबाई सुद्धा त्या साईडला बसलेला आहे. हा पक्याबाई आहे आणि मामा केने यांची भजी खातोय. पक्याबाईंनी स्पेशल मागवलेली, बघू आता आपण टेस्ट करून बघूया. कांदा घेऊ का बटाटा घेऊ? बटाटा. बटाटा गरम आहे यार, जास्ती गरम आहे. टेस्ट आहे का ही? मामा केनेची बटाटा भजी आम्ही खातोय. आहे आपल्या कर्जत सारखी टेस्ट आहे. लवकरात लवकर 1000 फॉलोअर्स आपले करून टाका, सबस्क्रायबर. लाईव्ह स्ट्रीम चालू करायची आहे यार आपल्याला. भेटू आता आपण नाश्ता झाल्यानंतर. तर आता आपण मामा केनीकडे मस्तपैकी लंच, लंच नाही म्हणता येतं, डिनर, डिनर पण नाही, नाश्ता, मधला नाश्ता, अल्प उपहार केलेला आहे.
अल्प उपहार.
मस्तपैकी थालीपीठ खाल्लेलं आहे आणि सोलकढी आणि काय झालं, पावभाजी.
सोलकढी. पावभाजी.
हे तीन आयटम आम्ही मामा केनेकडे खाल्लेले आहे. त्यातलं सोलकढी चांगली होती.
कसं वाटलं?
सोलकढी एक नंबर होती मामा केनेंची आणि त्याच्यामध्ये एक नंबर होता थालीपीठ. पावभाजीला तेवढी टेस्ट नव्हती. तर आता आपण भेटूया डायरेक्टली CSTला गिरगावमध्ये. आपण स्वामींच्या मठामध्ये जाणार आहोत.
चला.
तर चला, ओम स्वामीराम. फायनली आपण पोचलोय छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि इथून आपण जाणार आहोत आता स्वामींच्या मठामध्ये आपल्या. आणि यानंतर गिरगाव चौपाटीला गेलो तर आणि Gateway of India, Gateway of India नंतर मग बघू FS market करून घरी जाऊ. तर हे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसचं स्टेशन आहे. बाक्या बाई खेचतोय. हा, आता जाऊ आम्ही मठामध्ये, मठामधून डायरेक्ट व्हिडिओ करून घेऊ. आणि आता आपण पोचलेलो आहोत ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला आणि ही मुंबई महानगरपालिकेची आपण इमारत बघतोय. तिथे पक्याबाई आहे. पक्याबाई म्हणतो फॉरेनर बरोबर फोटो काढायचा, पण मी म्हणतोय नको. आणि बघूया, हे कोणाचे तरी त्या काळामध्ये आजोबा असतील आणि पक्याबाईचे पंजोबा. ही मुंबई महानगरपालिकेची बिल्डिंग आहे, म्हणजे जुनं पुराणं बोलतो ना आपण ती टाईप. नेहमीच ही बिल्डिंग पर्यटकांचं आकर्षक स्थान म्हणून अग्रगण्य असते मुंबईमध्ये. फॉरेनरसुद्धा इथे बऱ्यापैकी येत असतात ही बिल्डिंग बघण्यासाठी. आपण हळूहळू स्वामींच्या मठाकडे आपल्याला जायचंच आहे, पण स्वामींचा मठ बघताना आपण मुंबईचं हे दर्शन नाही घेतलं तर मग काय फायदा? काय बाकी भाई?
100%.
तर आपण निघू आता स्वामींच्या मठाकडे पुढे. आता आपण मुंबईमधल्या गिरगावमध्ये ना, हा संपूर्ण सराफा मार्केट जो बोलतो आपण, स्वामी सुतांनी ज्या सराफा मार्केटमध्ये सुरुवात केली होती, म्हणजे ते सराफाच्या व्यापाराकडे आले होते, ते काहीतरी स्टोरी आहे. तर तो हा संपूर्ण सराफा मार्केट आहे. आता आपण स्वामींच्या मठामध्ये जाणार आहोत हळूहळू. फायनली आपण आलेलो आहोत गिरगावमधल्या स्वामी समर्थांच्या मठामध्ये आणि स्वामी सुतांचा जो मठ आहे म्हणतात तो हाच मठ आहे इथे. बघू आपण आतमध्ये व्हिडिओ अलाउड आहे की नाही माहिती नाही आपल्याला, म्हणून बाहेरून दाखवतोय. हा स्वामी सुतांचा मठ आहे.
बघू आता आपण स्वामींचं दर्शन घेऊया.
भाग जगा देता है मेरा साईं. हाँ, बिगड़ी बना देता है मेरा.
आता आपण स्वामी सुतांच्या मठामधून बाहेर निघालेलो आहे आणि स्वामींचा मस्त असं दर्शन झालेलं आहे आपल्याला. स्वामींची कृपा अशी सर्वांवरती राहू दे. हा स्वामी सुतांचा मठ आहे, पाठीमागे आपण बघू शकतो. तर आता आपल्याला जायचं परत कर्जतला, त्यामुळे आपल्याला खूप टाईम झाला आहे आणि आपण निघणार आहोत कर्जतच्या दिशेने. ओम स्वामीराम, श्री स्वामी समर्थ.